आलं, आलं आलं बरं का शिवाजीराजा, शिवाजीराजा आलं, शिवाजीराजा आलं. अहो शिवाजीराजा आलं बरं का.
राजे शिवाजी, आपण सशास्त्र प्रायश्चित्त घेतल्याशिवाय देवालयात जाऊ नये.
कोण हो तुम्ही?
बहिर्जी, आम्ही का जाऊ नये देवालयात?
देवालय भ्रष्ट होईल. बजाजी निंबाळकरासारख्या ध्रुवभ्रष्टाशी संबंध सांडून आपण शुद्ध होऊन यावं.
पण आम्ही त्यांना शास्त्रोक्त शुद्ध करून घेतलं होतं.
तुम्ही तुम्ही कोण? तुमचा अधिकार नव्हता तो.
अरे वारे पंडित, ते काय नाही महाराज, आपण चलायचं.
सत्ता संपत्तीच्या जोरावर जुलूमच करणार असाल तर मोगलाई काय वाईट होती.
राजांना, शिवाजी महाराजांना आपण मानित नाही.
नाही, सत्ता, संपत्ती आणि सैन्य एवढ्यानच मनुष्य राजा होत नाही. अभिषिक्त राजाशिवाय आम्ही कुणालाही राजा मानित नाही.
आणि नकाच मानू. आम्हाला कोणी राजा मानावं अशी आमची इच्छा नाही. येतो आम्ही. चला, देवळातील देव यांच्या पूजे अर्चेसाठी ठेवून आपण देशभर पसरलेल्या महादेवाचं दर्शन घेत राहू.
महाराजांच्या राज्यात राहून महाराष्ट्राच्या महादेवाचा अपमान केला तुम्ही. पण याद राखा, महाराजांची तलवार संपून महाराष्ट्र स्वतंत्र झाला असता तर तुमच्यासारखे पोथीतले पंडित किडे गुलामीच्या मोरीत आजही सडत पडले असते.